शिवाजी विद्यापीठात उभारण्यात येणाऱ्या महावीर अध्यासनासाठी शासन स्तरावर सर्वतोपरी सहकार्य राहील अशी ग्वाही पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी दिली. अध्यासन इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रमात ते बोलत होते.
शिवाजी विद्यापीठाच्या परिसरात भगवान महावीर अध्यासन उभारण्यात येत आहे. या अध्यासन इमारतीचं भूमिपूजन पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आणि कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांच्या उपस्थितीत पार पडलं. या अध्यासनाला समाजातील अनेक दानशूर लोकांची मदत होत असून शासन स्तरावर या अध्यासनाच्या पूर्ततेसाठी सर्वतोपरी सहकार्य राहील असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. तर शासनानं जाहीर केलेला 3 कोटी रुपयांचा निधी लवकरात लवकर मिळावा अशी अपेक्षा चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे यांनी व्यक्त केली. अध्यक्षीय भाषणात कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी विद्यापीठ परिसरात उभारणारी ही वास्तू पर्यावरणपूरक असल्याचं नमूद केलं. तसंच भगवान महावीर यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करून दया, क्षमा, शांती हेच सूत्र सध्याच्या जगात उपयुक्त असल्याचं सांगितलं. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, विलास शिंदे, DA Patil, Shubham Patil, Raosaheb Deshpande, Suresh Rote यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान भगवान महावीर अध्यासनासाठी समाजाच्या देणगीतून 1 कोटी 11 लाख रुपयांचा निधी जमा झालाय. अध्यासन इमारतीसाठी 84 लाख रुपये खर्च येणार असून 12 महिन्यात इमारत पूर्ण होईल असं वास्तुविशारद प्रमोद चौगले यांनी सांगितलं.